हो, जय सेवालाल. आज आपण सेवालाल महाराज दोनशे सव्वीसशे जयंतीचं बद्दल आपण निमंत्रण पत्रिका डॉक्टर साहेब यांना आपण देण्याचा वर आपण सदिच्छा भेटली दे. जय सेवालाल.
जय सेवालाल.
जय सेवालाल.
आपण सालाबाद प्रमाणे ये वर्षीन बी पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिसो शहाऐंशी सेवालाल महाराज जयंती साजरो करेचा आणि ओर सारू आपणे न आटाळी, वडवली, मोहना, आंबिवली होती ती रॅली निकळ्याळीच. ओर सारू आपणे कमिटी में सारी काम कर्याळे अध्यक्ष, नायक, कारभारी आणि कमिटी में सारी संचालक मंडळ म्हणून सारी सपोर्ट करताना આપણે सहकार्य करे पुरता ही आपण सेवालाल महाराज जयंती जोरे साजरा करेचा आणि करेवाळेचा. एर पुरता આપણે जास्तीत जास्त लोकसंख्या ती आपण समाज गोळा हेताणे आपण जे कार्यक्रम रूपरेषा अशी जोरे दकाळे लागायचं की जेणेकरून આપણે आज आता हे परिसर में नगरसेवक, आमदार, माजी माजी आमदार, खासदार येणे सुद्धा આપણે मेजॉरिटी दकाणू भाग पड्याळोच.
आमदार,
वरपुरता मग विनंती करू की આપણે कमिटी में प्रत्येक व्यक्तीनं की जेणेकरून आपल्याला जत्रे जास्तीत जास्त जत्रा लोकसंख्या ती आपण लातू आहे, पाठबळ दे दे- देतो आहे, ओतरा लायर प्रयत्न करो आणि ही जयंती आपण जत्रा जोरे साजरो करतो आहे ओतरा करेल प्रयत्न आपण करे वाले छा आणि करेलो. आता बोलन मारती शब्द संपावून. जय हिंद, जय सेवालाल.
जय सेवा.
जय सेवालाल.
जय सेवालाल.
आपण जे दोन हजार पंचवीस पण सेवालाल जयंती जे साजरी करेवाळायचा आणि वरपुरता आपण सारी तयारी माहीतचा आणि संघटना आपणे जे छ मंडळ जो छ ही मंडळ बी परिपूर्ण काम करो लारे वर्षे बी केलो आणि हे वर्षे बी करे वाळायचा. परंतु मारा असं एकच कहणं छ की बा कोई वाद विवाद तो आपण एम छिचा आणि आपण काही सारी खेडापाडामध्ये आता एक शहरेमध्ये आपण एक कार्यक्रम घडारेचा. हे सांगून मारे एकच विनंतीचं, कोई वाद विवाद मत घालो आणि केरी शंका कुशंका मत निर्माण करो आणि मेसेज फॉरवर्ड जे करायचा उभी जरा टाळेर प्रयत्न करो. बस आता बोलून मारती शब्द.
जय सेवालाल.
जय सेवालाल.
म पूर्ण सिंग राठोड, नायक छु आंबिवली अटाळी मोनारो. सारी कमिटी मेंबर, सारी सदस्य एकजुटीती आचे काम करायचं. सारी म्हणून एकजूट आचो काम करायचं. सारी म्हणून एक मुख्य विश्वास करताना सारी कार्य करायचं. आगले गेल्या वर्षी बी आचो कार्यक्रम हो, आचो घडो आणि આપણે मोहना गेटेમાં सारी नगरीમાં विचार कीधे आपण કે वासक मोहना सिंधी, गुजराती, मराठी लोक आची विचार कीधे की बा તમારે હાથ कतार लोक हम पहिलेदार देख करे हानू पहिलोदार विषय हो. मन मोना गेटे पर सारी लोक भेटे, एक एक लोक दुकानेवाले का आचे कार्यक्रम घडाने ये पुन्हा हमार कन भी आजो आणि आम्ही तर सहकार्य कर्या कर असे सारी लोकांनी अशी भावना आहे की तर हे वर्ष सारी हात जोडून मारी विनंतीचं सारी येरपेक्षा दुप्पटी ते साजरी करा सेवालाल जयंती, हीच मारी विनंती सारी. जय सेवालाल.
जय सेवालाल.
जय सेवालाल.
जय सेवालाल.
म कैलास सावजी तवर, बंजारा लमाना संत सेवालाल महाराज तांडा वस्ती सुधार समिती ठाणा जिल्हा शासकीय सदस्य. मार सारी बंजारा समाजेन एकच विनंतीचं की सारीन एकत्र आण जो आपणो आंबिवली अटाळी मोना यमय सेवालाल महाराज जयंती साजरी करण्यात आरीचं लारी सालेन पण आचो प्रमाणे मस्त जयंती साजरी ही. जरी આપણો समाज समजा जाग जाग जत्री बी जयंती साजरी करे वो खूप आचोच. जत्रा आपणे सेवालाल महाराजेर जयंती साजरी हे ओर मुळं આપણો सेवालाल महाराजेर नामच आचो मोठो हेवाळोच. कोई समजो कती बी येवो, टिटवाळा नेवच, कल्याणी नेवच, आंबिवली नेवच, तर आपणे समाजार लोकून एकच विनंतीचं की सारी हेन एकत्र आन मोठी सी मोठी संख्या जमा करन सेवालाल महाराजची जयंती साजरी करे.
उपस्थित राहू.
जय सेवालाल.
वा वा, बढिया.
सेवालाल महाराज की जय.
महाराज की जय.
जय.